ठाणे महापालिकेत घेण्यात आली बालविवाह हो मुक्त भारताची शपथ ठाण्यातील स्वयंसेवी संस्था अधिकारी आणि कर्मचारी यांचा कार्यक्रमात ऑनलाईन सहभाग बालविवाह हो मुक्त भारत या राष्ट्रीय अभियानास आज दिल्ली येथे प्रारंभ झाला केंद्रीय महिला व बालविकास मंत्री अन्नपूर्णा देवी आणि राज्यमंत्री सावित्री ठाकूर यांच्या उपस्थितीत झालेल्या या कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण ठाणे महापालिका मुख्यालयातील कैलास नरेंद्र बल्लाळ सभागृहात करण्यात आले होते या कार्यक्रमात महापालिकेचे अधिकारी कर्मचारी स्वयंसेवी संस्थांचे प्रतिनिधी आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या या प्रसंगी उपस्थितांनी बालविवाह हो मुक्त भारताची शपथही घेतली केंद्रीय महिला व बालविकास मंत्रालयातर्फे नवी दिल्लीत विज्ञान भवन येथे या अभियानाचा आरंभ करण्यात आला ऑनलाईन पद्धतीने नागरिकही सहभागी झाले बालविवाह हो मुक्त भारत या पोर्टलचे या प्रसंगी अनावरण करण्यात आले ठाणे महापालिका मुख्यालयातील कैलास नरेंद्र वल्लाळ सभागृहात झालेल्या कार्यक्रमात अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे उपायुक्त जी जी गोदेपुरे महिला व बालविकास अधिकारी दयानंद गुंडप आदी उपस्थित होते यावेळी ठाणे महापालिका क्षेत्रातील नोंदणीकृत बचत गटाच्या महिला विद्यार्थी अधिकारी आणि कर्मचारी यांनी बालविवाह हो मुक्त भारताची सामूहिक शपथ घेतली तसेच शाळा आरोग्य केंद्र येथेही शपथ घेण्यात आली